माझ्या नावाची चर्चा निरर्थक आहे. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आमच्या पक्षामध्ये पार्लमेंटरी बोर्डाच्या मतावरती निर्णय होत असतो असं मोहोळ यांनी म्हटलेलं आहे. फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला भरघोस यश मिळालेलं आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा मुरलीधर मोहोळ यांनी दिली. तर मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय आपण ते बघूया. समाज माध्यमांमधनं माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी होणारी चर्चा ही निरर्थक आणि कपोलकल्पित आहे. मुरलीधर मोहोळ यांचं स्पष्टीकरण. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये लढलो. महाराष्ट्राच्या जनतेने कौलही ऐतिहासिक दिलेला आहे. मोहोळ यांची ही प्रतिक्रिया. आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लमेंटरी बोर्डामध्ये एकमतावरती घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवरती. आणि पार्लमेंटरी बोर्डामध्ये एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियामध्ये होणारी चर्चा ही अर्थहीन आहे अशी प्रतिक्रिया मुरलीधर मोहोळ यांनी दिली.